बीड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं बोलावण्यात आलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं बीड जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्यानं स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद हे जे सामाजिक सलोखा बंधुभावाची पुनर्स्थापना करण्यासाठी आणि महाराष्ट्र धर्म जागवण्यासाठी 8 मार्च रोजी महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेश अध्यक्ष आमचे नेते आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांच्या संकल्पनेतून की बीड जिल्ह्यामध्ये सद्भावना पायी यात्रा काढण्याचा निर्णय काँग्रेस पक्षाने घेतलेला आहे. आणि ही जी पदयात्रा आहे त्या पदयात्रेची रूपरेषा सांगण्यासाठी आणि पदयात्रेचं स्वरूप आपल्या सर्वांना कळावं यासाठी आजची ही पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो, ही पदयात्रा 8 तारखेला सकाळी मस्साजोग येथून 8 वाजता स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना आदरांजली वाहून सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी 7 तारखेला सकाळी आमचे प्रदेशाध्यक्ष बीड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर प्रथम नारायणगडाला साकडं घालतील आणि त्यानंतर भगवानगडाला साकडं घालून बीड जिल्ह्यामध्ये सामाजिक चळवळीत सहभागी असलेले दत्ताभाऊ बारगजे यांच्या इन्फंट इंडिया या संस्थेवर आनंदवन या ठिकाणी मुक्काम करतील. त्यानंतर तिथून सकाळी ते मसाजोगला पोहोचतील. मसाजोग ते बीड हा पायी प्रवास या यात्रेचा असेल. 8 तारखेला महिला दिनाचं औचित्य साधून ही पदयात्रा सुरुवात केलेली आहे. आपण बघितलं की मागच्या बऱ्याच कालावधीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा स्त्री भ्रूण हत्येचा साठी सुद्धा हा बीड जिल्हा महाराष्ट्रामध्ये एक आम्ही महिला दिनाचं औचित्य साधलंय आणि महिला दिनाचे औचित्य साधून या पदयात्रेचं सुरुवात आपण करत आहोत.
आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांतिसूर्य महात्मा फुले, महामानव डॉक्टर आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, चक्रधर स्वामी, संत जगद्गुरु तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली यांचा खूप मोठी परंपरा असलेला हा आपला पुरोगामी महाराष्ट्र आहे. आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जे चाललंय ते चित्र अतिशय वाईट आहे आणि ह्याला कुठंतरी एक खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आपण बघितलं की इंग्रजाकडून स्वातंत्र्य आपण मिळवल्यानंतर फक्त राजकीय स्वातंत्र्यच नाही तर व्यवस्था परिवर्तनाचा सुद्धा महत्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये होता, पण ती आज लयास चाललेला आपण बघत आहोत. आपण बघितलं की काँग्रेस पक्षाच्या DNA मध्ये समाजवाद आहे. काँग्रेस पक्षाची स्थापनाच ह्या मुद्द्यावर झाली होती की सामाजिक जातीभेदेला बाजूला ठेवून आणि त्याला एक समाजवादाच्या दृष्टिकोनातून या समाजवाद कसा देशामध्ये राबवला जाईल, हा समाजवाद राबवण्यासाठी फार मोठा वारसा काँग्रेस पक्षाला लाभलेला आहे. आपण बघितलंय की या जिल्ह्यामध्ये हे जे काही चाललंय की आपण या माणसाकडे जायचं नाही, त्या माणसाकडे जायचं नाही, ह्यांना बोलायचं नाही, त्या दुकानातून किराणा भरायचा नाही, म्हणजे अशी जी परिस्थिती चालली हे कुठंतरी आपण दरी कमी करण्यासाठी आपण हा एक वेगळं काहीतरी केलं पाहिजे. मागे याच ठिकाणी पत्रकार परिषद झाली, त्यावेळेस आमचे मालाणी सर असतील, बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की काँग्रेसनं कुठली तरी भूमिका घेतली पाहिजे आणि ते भूमिकेचं मत आम्ही AICC मध्ये आमच्या नेत्या खासदार रजनीताई पाटील असतील, सपकाळ साहेब असतील यांनी मांडलं आणि तिथून ही संकल्पना निघाली की सद्भावना यात्रा आपण करू. आमचे नवीन प्रदेश अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी चार्ज घेतल्यानंतर जो महाराष्ट्रामध्ये ज्वलंत प्रश्न आहे की हा जी सद्भावना लयास गेली, माणसामध्ये माणूस नाही, जातीवादामध्ये जे जे विष पेरले गेले ते कुठंतरी कमी करण्याचा आपण प्रयत्न करू म्हणून त्यांचा महाराष्ट्रातील पहिला दौरा बीडपासून मसाजोग येथून सुरू होतोय आणि तो सकाळी 8 वाजता मसाजोगला आदरांजली वाहिल्यानंतर सुरू केल्यानंतर तो दौरा आमचा सांगवी सारणी, येळंबघाट, नांदूर फाटा इथं जी काही दुकानं आहेत, रस्त्यांचे जे हॉटेल्स आहेत, त्या त्या गावच्या ग्रामपंचायतचे लोक त्यांना आम्ही तिथं रोडवर इन्व्हाइट केलंय आणि त्यांना एक सामाजिक सलोखा राहावा, बंधुभावाचं वातावरण राहावं अशी विनंती करत करत आम्ही पुढे येणार आहोत. आल्यानंतर येळंबघाट येथे आपले ढाणेदादा मंगल कार्यालय इथं दुपारी जेवणाची व्यवस्था केली. त्या परिसरातील सारूळ या परिसरातील लोकांना आम्ही तिथं बोलवलंय. तिथं सुद्धा त्यांच्या समोर आम्ही आमचा संवाद त्या ढाणेदादा मंगल कार्यालयामध्ये त्या लोकांशी साधणार आहेत.
बिगर राजकीय हा संवाद तिथं असेल. प्रत्येक ठिकाणीच मी तुम्हाला जाणून बुजून सांगू इच्छितो की याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी असणार नाही. कुठल्याही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा कार्यक्रम घेतलेला नाही, परंतु हा जातीय सलोखा राहावा हाच ह्या मागचा प्रामाणिक उद्देश आहे. त्या रॅलीमध्ये पहिल्या दिवशी 50 टाळकरी भजनकरी पुढे असणार आहेत. अभंग गात गात ही यात्रा पुढे जाणार आहे. त्यानंतर येळंब घाटून निघाल्यानंतर दुपारचा विसावा झाल्यानंतर ही यात्रा 3:30 वाजता येळंब घाटून निघून नेकनूर येथे बंकट स्वामी महाराजाच्या मठामध्ये येणार आहे. बंकट स्वामी महाराजाच्या मठात जात असताना नेकनूर मधील सर्व व्यापाऱ्यांना, सर्व लोकांना भेटून हे यात्रा बंकट स्वामी मठात थांबणार आहेत. आमचे प्रदेश अध्यक्ष बंकट स्वामी मठात थांबणार आहेत आणि यात्रेकरू जे चालतायत 500-1000 लोक, त्यांची राहण्याची व्यवस्था आम्ही दुसरीकडे केलेली आहे. प्रदेश अध्यक्षांच्या स्पष्ट सूचना आहेत, मी कुठल्या हॉटेलला थांबणार नाही. मी चार्ज घेताना सुद्धा मुंबईमध्ये दादरला असलेल्या एका आश्रमामध्ये थांबलेत. त्यांच्यावर प्रमुख प्रभाव बाबा आमटेंचा असल्यामुळं त्यांनी गेली 25 वर्ष झाले त्यांची सुद्धा दिवाळी ते दंतवाड्यामध्ये साजरी करतात. आणि तोच पायंडा आता काँग्रेस जी मूळ काँग्रेस होती तो असा नवीन पायंडा पडेल असं एकंदरीत ह्या याच्यातून वाटतंय. महाराष्ट्रामध्ये अशोभनीय घटना घडत असताना सद्भावना ही लयास जाता कामा नये एवढीच या सद्भावना यात्रेचा उद्देश आहे. आणि या सद्भावना यात्रेमध्ये मी आपल्या सर्वांतर्फे विनंती, बीड जिल्ह्यातील सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, डॉक्टर्स असतील, त्याबरोबर पद्धतीनं इंजिनियर्स असतील, वकील संघ असेल, चांगले व्यापारी असतील, या सर्वांना, कॉलेजचे विद्यार्थी असतील, या सर्वांना मी नम्रतेची विनंती करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या सद्भावना यात्रेमध्ये आपण चालावं आणि महाराष्ट्राला एक दिशा देण्यासाठी आपण त्याच्यामध्ये आपला हातभार लावावा, खारीचा वाटा उचलावा. असे सामाजिक संघटना असतील, पत्रकार असतील, या सर्वांना मी आपल्या समोर विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी याच्यामध्ये हजेरी लावावी आणि बीड जिल्ह्यापासून या महाराष्ट्रामध्ये जे कीड लागली आहे या बीड जिल्ह्यापासून आपण सुरुवात करावी, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.
किती नागरिक या सद्भावना यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत?
आमचा प्रयत्न असा आहे की पहिल्या दिवशी आम्ही असं काही फार मोठ्या बड्या जवात न सांगता आम्ही 750 लोकांचं नियोजन केलेलं आहे की पहिल्यांदा 750 लोक आम्ही मसाजोगमध्ये त्या दिवशी सकाळी जमू आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ही यात्राचं स्वरूप सांगितलेलं आहे. परंतु सगळे म्हणले आम्ही लातूरून 1000 आणू, 500 आणू, उस्मानाबादून आणू, परंतु बीड जिल्ह्यामधून 750 लोक घेऊन ही यात्रा मसाजोगमधून सुरुवात करेल आणि हा टेम्पो हजारोच्या संख्येने इथून पुढच्या काळामध्ये चालत राहील आणि बीडमध्ये त्याचा फार मोठा समारोप होईल असं मला वाटतंय. महिला दिन असल्यामुळं आम्ही 200 महिलांना त्या ठिकाणी चांगल्या समाजकार्य करत असणाऱ्या 200 महिलांना पण इन्व्हाइट केलेलं आहे. पण आमचा जास्तीत जास्त प्रयत्न असा राहणार आहे 1000च्या संख्येने आम्ही तिथून सुरू करू आणि हा बीडमध्ये येईपर्यंत, नाट्यगृहामध्ये येईपर्यंत आम्ही बार्शी नाक्याला आल्यानंतर मोमीनपुरा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून, शिवाजी महाराज चौकाला अभिवादन करून, महात्मा गांधींना अभिवादन करून आम्ही नाट्यगृहामध्ये याचा समारोप करणार आहेत. बीड जिल्ह्यातील जे काही सामाजिक चळवळीत काम करणारे लोक आहेत त्यांना आम्ही सर्वांना, मी काल जवळपास फोनवर बोललोय, आज सुद्धा सगळ्यांची भेट घेणार आहे आणि प्रत्येकाला पर्सनली बीड जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आणि या सामाजिक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाला उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना विनंती करणार आहे. हा एकूण 2 टप्पे आहेत. सकाळी चालल्यानंतर सकाळी 8 वाजल्यापासून सुरुवात होईल, संध्याकाळचा मुक्काम नेकनूरला होईल. हे 26 किलोमीटरचं अंतर, 21 किलोमीटरचं अंतर आम्ही पहिल्या दिवशी पार करणार आहोत. आणि नेकनूरहून निघाल्यानंतर मांजरसुंब्याच्या ब्रिज खाली आम्ही एक कॉर्नर मिटिंग घेणार आहोत. ज्या ब्रिज खाली गेल्यानंतर तिकडून वाशी, भूम, परांडा आणि आष्टी पाट ही यात्रा पदयात्रा घेत असताना त्यांनी सांगितलं की सामाजिक सलोखा होत असेल तर मी आणि वैभवी सुद्धा या यात्रेमध्ये आम्ही जेवढे 5 किलोमीटर होईल, 7 किलोमीटर होईल, आम्ही याच्यामध्ये चालणार आहोत. सगळ्या विविध संघटना असतील, दीपक भाऊ बारगजे असतील, दीपक भाऊ नागरगोजे सर असतील, आमचे नलावडे सर असतील, तुमचे काय माकपचे सर्व जे काही अध्यक्ष आहेत ते सर्वांना मी या ह्याच्यामध्ये बोललेलो आहे आणि सर्वांनी यावं असं मला वाटतं.
यात्रेचा मार्ग जो आहे, यात्रेचा जो मार्ग आहे तो मस्साजोग ते बीडच का?
प्रेसला नाही आले आज कोणी.
म्हणजे बीडच समारोप करा.
हा, आमच्या डोक्यामध्ये काय होतं की आता म्हणजे ही पहिली यात्रा आहे बीडमध्ये, तर आम्ही असं म्हणलो होतं की बीडमध्ये जे सामाजिक बांधिलकी बिघडलेली आहे, बीडमध्ये जे जास्त प्रमाणात बीडमध्ये, इथून पुढच्या काळामध्ये परभणीमध्ये होणार आहे, इथून पुढच्या काळामध्ये उस्मानाबादमध्ये होणार आहे, पण बीड जे मूळ सेंटर आहे, आपण बघितलं की म्हणजे अनऑफिशियल मी सांगतो की परवा दिल्लीचा एक सर्वे आला होता बीडमध्ये, तर काय म्हणून आला होता की त्यांना अशी माहिती मिळाली होती की एकाला हार्टचा प्रॉब्लेम झाला, हार्टचा प्रॉब्लेम झाल्यानंतर त्यांना अँजिओप्लास्टी करत असताना त्यांना कळालं की हे अमुक डॉक्टर अमुक ह्याचे आहेत, तर तो पटकन उठला, साहेब मला तुमच्याकडून करायची नाही. म्हणजे ही जे अनास्था आपल्या याच्यामध्ये आली आहे हे कुठंतरी संपवण्यासाठी बीडला सुरुवात करू असा हा उद्देश होता. बाकी याच्या मागचा
आपण म्हणला सर्व पक्षीय आहे, प्रेसला नाही येत का सर्वजण?
बीडमध्ये
नाही, ऐका ना, नाही की सगळी लोक जमवणं, सुरुवात करणं, सुरुवात झाल्यानंतर ते हळूहळू त्याच्यावर त्याला मोठं रूप येईल, पण कुणीतरी सुरुवात करावी अशी इच्छा होती म्हणून काँग्रेस पक्षानं सुरुवात केली.
सामाजिक जे एकोपा आहे तो कुठंतरी कमी होत चालला आहे आणि त्यासाठी आता तुम्ही सद्भावना यात्रा देखील काढताय.
जी
परंतु या जबाबदार कोण आहेत आणि या जबाबदार असणाऱ्या व्यक्तींना तुम्ही निमंत्रण दिले का? त्यांचं काही प्रबोधन करणार तुम्ही या माध्यमातून?
नाही, आता आपण ह्या गोष्टी, आपण ही जी सद्भावना यात्रा आहे ते सर्वांना घेऊन चालायची, त्याच्यामध्ये कुणी येऊन जर ऐकणार असेल तर आम्हाला त्यांची हरकत नाही, परंतु हा सगळा ही आता बांधिलकी ही बीड जिल्ह्यातील तरुणांची आहे, पुढच्या फळीची आहे आणि ह्यांनीच हे थांबवावं लागेल. हे कुणी नेते मंडळी थांबवू शकणार नाहीत. पण आता मी परवा काल आम्ही काही पोलीस भरतीच्या प्रशिक्षण सेंटरला भेट दिली साहेब, तिथं सुद्धा असं जाणवलं, मुलांमध्ये इतका उत्साह आहे की ते मुलं म्हणले आम्ही स्वतः येणार आहेत, आम्ही स्वतः सामील होणार आहेत. काही ठिकाणी लोकांना घरं मिळत नाहीत. काही पुण्यासारख्या ठिकाणी आम्ही बघितलं इतकं दुरावस्था. काल तर आपण टीव्हीवर बघितलं असेल की कोथरूडचं पुणे, सॉरी, कोथरूडचं बीड होता कामा नये असं बॅनर लागले. म्हणजे ही बीडचा अस्मिता जपण्याची आपल्या तुमच्या सर्वांची जिम्मेदारी, हे ह्याच्यासाठी आपण हे करतो.
प्रश्न असा आहे की याला जबाबदार कोण? एवढंच उत्तर सांगा.
नाही, ह्याला जबाबदार प्रवृत्ती. मी जे काय म्हणतो, ज्या वाईट प्रवृत्ती आहेत, हे बघा, चांगला माणूस आणि वाईट माणूस म्हणजे राम चांगले होते आणि रावण वाईट होता, म्हणजे काय होता की वाईट विचाराला आपण रावण नाव दिलं. आणि
आम्हाला सांगा, नेते मंडळी आहेत का सामान्य जनता आहे?
नाही नाही, नेते मंडळी नाही नाही, बरोबर आहे, सर्वसामान्य जनता नाही, नेते मंडळी जी आहेत त्या नेते मंडळींना धडा शिकवण्याचं सगळ्याचं काम हे तरुण पिढीचे सामाजिक कार्यकर्त्याचं आहे असं माझं मत आहे.
जातीय स्वरूपात नेत्यामुळे बिघडलं असं म्हणायचं.
हो, 100% की जे जे एक मी काय सांगतो की जे काही हे म्हणून मी माझं म्हणणं असं आहे की हा जो सामाजिक सलोखा आहे ते नाही प्रत्येक नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवर घातला पाहिजे आणि चांगल्या मार्गावर आणलं पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे.
प्रदेश पातळीवरचे कोणते कोणते नेते चांगले?
आमच्या प्रदेश पातळीवर खासदार रजनीताई पाटील असतील, खासदार कल्याण काळे साहेब असतील, अमित भाई असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब, आम्ही सर्वांना इन्व्हाइट केले. मॅक्झिमम लोक या सद्भावना यात्रेमध्ये येणार आहेत आणि ही सद्भावना यात्रा परवा डिक्लेअर केल्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्हाला फोन येतात की कसं यायचं, कुठे यायचं, आणि याला एक चांगलं रूप येईल असं आम्हाला वाटतंय. नुसतं बीड जिल्ह्यातूनच नाही तर बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा खूप चांगली लोक इथे येणार आहेत.
ही जी सद्भावना यात्रा आहे, तुम्ही दोनच महिन्यापूर्वी जातीवाद बिघडला होता.
सद्भावना यात्रा काढून एवढा उशीर का?
पण मूळ असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीपासून जातीवाद सुरू झाला, त्याचे गुन्हे पण दाखल झाले. मग काँग्रेसला आपल्यावर उशीर का झाला?
नाही, काय होतं बरं का की ह्या निवडणुका लोकसभा झाली, लोकसभा झाल्यानंतर आता आजपर्यंत जिल्ह्याचा पायंडा होता की निवडणुका संपल्यानंतर सगळ्या गोष्टी सुरळीत व्हायच्या, परंतु या पहिली वेळ आहे या बीड जिल्ह्यामध्ये निवडणुका व्हायच्या, निवडणुकापुरतं लोक निवडणुका लढायचे, परंतु जातीय सलोखा जास्त या 2024 मध्ये जास्त बिघडला. त्यामुळे अशी भूमिका घेतली की ते काय होईल शांत असं वाटलं, पण महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये पहिली वेळ असेल की सतत 60 दिवस झालं बीड जिल्हा टीव्हीवर आहे असं माझं मत आहे. आपण सुद्धा पत्रकार आहात, दुसरा विषयच नाही, सामाजिक बांधिलकीचा विषय नाही, कुठल्या गोष्टीचा विषय नाही, तर फक्त जातीय सलोखा बिघडवण्याचं काम जे सगळ्यांनी केले त्याला आपण सर्वांनी मिळून त्याला सुधारावं लागेल असं मला वाटतं. येस, धन्यवाद. आपण.